देशसेवेनंतर आपल्या गावी परतलेल्या सेवानिवृत्त जवानाचे जंगी स्वागत. निवृत्त जवान ज्ञानेश्वर पाटील यांची फागणे गावातून जल्लोषात मिरवणूक. फुलांनी सजवलेली जीप, घरासमोर रांगोळ्यांच्या पायघड्या, फटाक्यांची आतषबाजी, औक्षण, फुलांचा वर्षाव, ध्वनिक्षेपकाचा गजर अन भारत माता की जयच्या निनादात अशा आगळ्या वेगळ्या वातावरणाने फागणे गाव दुमदुमले. त्याला निमित्त होतं गावचे सुपुत्र अन भारतीय लष्करातील जवान ज्ञानेश्वर साहेबराव पाटील यांची निवृत्ती. 24 वर्ष भारतीय सेनेत दीर्घ देशसेवेनंतर आपल्या गावी परतलेल्या या जवानाचं जंगी स्वागत झाल्यानं यामुळे जवानाच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या होत्या. धुळे तालुक्यातील फागणे गावातील जवान ज्ञानेश्वर साहेबराव पाटील हे 24 वर्ष देशसेवा पूर्ण करून गावी परतले. त्यावेळी त्यांचे सपत्नीक अविस्मरणीय स्वागत झाले. शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्मलेले ज्ञानेश्वर यांना लहानपणापासूनच सैन्याचं वेड होतं. मेहनतीसह जिद्दीने ते 1 मार्च 2000 या साली आर्मीमध्ये भरती झाले. त्यांचा देशसेवेचा प्रवास सुरू झाला पश्चिम बंगाल, आसाम, जम्मू काश्मीर, सिक्कीम, अरुणाचल प्रदेशसहित सियाचीन यासह विविध ठिकाणी त्यांनी देशसेवा केली. त्यांचा देशसेवेचा प्रवास सुरू झाला पश्चिम बंगाल, आसाम, जम्मू काश्मीर, सिक्कीम, अरुणाचल प्रदेशासहित सियाचीन यासह विविध ठिकाणी त्यांनी देशसेवा केली. मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये ते कार्यरत होते. त्यांनी सैन्य प्रशिक्षणाचे यशस्वी धडेही घेतले. मृत्यूच्या दाढेतून परत आलो तो क्षण आजही आठवला तरी अंगावर शहारे येतात. पण त्या प्रसंगांना सामोरे जात भारत मातेचे रक्षण करणे हेच अंतिम होते, अशा शब्दात जवान ज्ञानेश्वर पाटील यांनी सेवेतील अनुभव सांगितले. त्यांनी कच्छ भुज येथे ऑपरेशन पराक्रम तसेच भूकंप, नैसर्गिक आपत्तीत जीवाची पर्वा न बाळगता लोकांचे प्राण वाचवले. 24 वर्षाच्या सेवेत त्यांनी 8 वर्षाचा कालावधी सीमावर्ती आपले कर्तव्य बजावले. तसेच 2005 ते 2008 या कालावधीत नॅशनल सिक्युरिटी गार्ड म्हणून त्यांनी आपले यशस्वी कर्तव्य बजावले. ज्ञानेश्वर पाटील हे 24 वर्ष भारतीय सेनेत दीर्घ देशसेवेनंतर आपल्या गावी परतल्याने ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. श्री शनेश्वर महाराज यांचे दर्शन घेऊन व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीस प्रारंभ झाला. ढोल ताशांच्या व ध्वनिक्षेपकाच्या गजर, फटाक्यांची आतषबाजी आणि फुलांच्या वर्षावात मिरवणूक झाली. सुवासिनींनी त्यांना औक्षण केले. ग्रामपंचायत व गावातील ग्रामस्थ यांनी जवान ज्ञानेश्वर पाटील यांचा सपत्नीक सत्कार केला. सदर हा सेवानिवृत्त कार्यक्रमाला नातेवाईकांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी हवालदार ज्ञानेश्वर पाटील, मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये नेक 24 वर्ष 23 दिवस सर्व्हिस ठीकठाक पूर्ण करून मी आज माझ्या गावात आणि माझ्या गावाच्या मंडळीसोबत सुखरूप व्यवस्थित पोचलो आहे. आणि आज माझ्या गावाच्या लोकांच्या वतीने मी हा जो कार्यक्रम करतोय तो सुखरूप पार पाडावा ही मी अपेक्षा ठेवतोय. राम राम.